तितपत माहिती मला माहिती नाही आदरणीय दादा कारण की महाराष्ट्रामध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता पाच ते दहा कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते आपल्याकडं दुप्पट कामगार आहेत शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली दोन कोटी झाली तू कशाला उधार देतो मी तुला जेलमध्ये टाकील मी तुला सांगतोय विश्वासनी सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही विश्वासनी सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल ते काय चाललंय बावटपणा दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल हा हा वीस जणात ये काय रे म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही नायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं तुमच्या काय बापाची आहे काय मार्केट कमिटी माझ्याही बापाची नाही तुझ्याही बापाची नाही माझ्या शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांची हमाल मापाड्यांची आहे किती दिवस झाले बा तुम्ही का काय करणार ह्याच्यामध्ये काय जायचं हे एक महिना नाही दोन महिने नाही मी पण पंप चालवतोय खरेदी विक्री पंप चालवत माने रवींद्राय करे तुझी उधारी आहे का डायनामिक्सची ठीक आहे डायनामिक्स कुठं पडून जाते ते हजार कोटीचा माल होते मला कुणाकुणाची उधारी ती दाखव मागच्या खरेदी विक्री संघ असा अडचणीत आला उधारी झाली एखादी भरली नाही तसे एकशे एक, एक प्रकरण करावे लागेल सर्वसामान्य माणसाकरता संस्था मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजय सांगा जाधव त्याचे हो। पण पाच सहा पंप झाले कुणाकुणाचे किती किती उदाहरणे मला कळलं पाहिजे आणि त्या इमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कुणाचे उदाहरण होता का मला सोमेश्वरला पण सांगा आणि खरेदी छत्रपतीला पण छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही दे राठोड हे तुमचं काम नाही याची मला जाणीव परंतु त्या मार्केट कमिटीचे चेअरमन सचिव आणि माझा यादव किंवा मुली आणि तुम्ही असं बसा त्याच्यामध्ये मेजर त्यांना सांगा दादा आमदार दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल नाहीतर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती उधारी वसूल करेल काही पण त्याच्या मागे भोंगायला तीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ रवींद्र माने आणि तुम्ही तु आणि तुम्ही बसायचं हे काम जरा वेगळं आहे परंतु आता बारामतीकर नंतर करायचं नंतर जेवढे पंप आहेत तेवढे आणि त्याच्यानंतर मॅनेजरला पण घ्यायचं त्याच्यामुळे आणि अरविंद सावंत विश्वास तुम्ही दोघ अशा पद्धतीने हे खरेदी विक्री संघ दूध संघ मार्केट कमिटी मी एवढा आवाज चढवतोय की मारतोय तुम्ही असले धन्य करत त्याच्यामध्ये पण कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाची उदाहरण दोन कोटी याच्यामुळं मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनी सांगितले इतके दिवस काय मी झोपा काढल्या का काय करणार नाही आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते एकालाही भरती करू नका आपल्या मार्केटमध्ये मा सुद्धा कामगार भरतीची आवश्यकता नाही एकदा मला पॅटर्न दाखवा उगेच खोगर भरती करू नका तुमच्या सहकार्यामुळे तुम्ही देत असलेल्या निधीमुळे मार्केट कमिटीचे सर्व वैभव दिसत आहे भांडवलातून एकही विकास काम केलं नाही तुम्हाला दाखव रे तुझ्या भांडवलात काय केलं तू करोड रुपये मी आता परवा वर्ध्याला सुधीर कोठारींच्याकडे गेलो तो घातला काय सुंदर मार्केट कमिटी चालू होती आम्ही मात्र आणतोय पैसा होतोय तुम्ही उदळपट्टी करताय यायचं नाही